इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत गोवंश मांसाची विक्रीकरिता वाहतूक करणारा इसम गुन्हे शाखा युनिट 2ने ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. या अनुषंगाने 5 जून रोजी युनिट 2चे पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत वडाळागाव नाशिक येथे सेंट सादिक स्कूलकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम हा गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस विक्रीसाठी टेम्पो क्रमांक MH 41 AU 4049 यामध्ये घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना कळविल्याने त्यांनी सदर बातमीची खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी छापा लावण्यात आला. यामध्ये एक इसम हा एका टेम्पो नाशिक स्टील ट्रेडर्स जवळ वडाळागाव नाशिक येथे घेऊन जात असताना दिसला. संशयिताला हात देऊन थांबविण्याचा इशारा केला असता टेम्पोमधील इसम यास त्याचे नावगाव विचारले असता त्याचं नाव अझहर सफदर खान, वयवर्ष 31, राहणार सल्ली पॉईंट, राजवाडा जवळ वडाळागाव नाशिक अशी माहिती दिली. या संशयिताला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील टेम्पोमध्ये काय आहे अशी विचारणा केली असता त्याने गोवंश जनावरांचं मांस असल्याची माहिती दिली. शोएब समद कुरेशी राहणार वडाळगाव नाशिक तसेच नाझीर व बबलू कुरेशी, पूर्ण नावपत्ता माहीत नाही, व अजीज कादिर कुरेशी यांनी टेम्पोत हे मांस भरून विकण्यासाठी पाठविले असल्याची पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी यामध्ये सुमारे 725 किलो वजन असलेलं गोमांस ताब्यात घेतले. तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून मांस सॅम्पलसाठी ताब्यात घेतलं. पोलिसांनी पंचनामा करून वाहनासह एकूण 6,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. यामध्ये अजहर सफदर खान याच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार तेजस मते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, स्वप्नील चुंद्रे यांनी केले. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.